नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
बरं, तुमचं पूर्ण नाव परत एकदा सांगा, पूर्ण नाव.
नाव पांडुरंग.
पांडुरंग ज्ञानोबा पांडुरंग ज्ञानोबा पाटील.
पाटील.
गावाचं नाव
लाटवडे.
गावाचं नाव लाटवडे.
हा.
आणि तालुका?
कोल्हापूर. तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
तालुका हातकणकल.
हातकणंगले जिल्हा.
हा, आणि जिल्हा?
तालुका हातकणंगले, जिल्हा.
जिल्हा कुठला? जिल्हा कोल्हापूर.
तालुका हातकणंगले.
हा.
कोल्हापूर जिल्हा.
हा, जिल्हा कोल्हापूर. बर बर.
राजू शेट्टी आहेत का?
ह्या साईडला. बर, आता पुण्यात किती दिवसापासून तुम्ही इकडं आला म्हणजे?
महिना होत आला.
एक महिना झाला ना?
होत आला.
मग इथं कसं काय, कशाने आला तुम्ही?
असंच फिरत फिरत.
फिरत फिरत होय. मग घरचे नाहीत का कोण तुम्हाला?
चुलत चुलता बशी होतो.
हा हा.
तो कुठं राहायला?
नाही नाही, ऐका ना, तुम्हाला
कितला? मला कोण नाही आता, पोर नाही, पोरांच्या याला हो लागला, पोरांच्या याला हो लागला.
मुलं आहेत का तुम्हाला?
दोन आहेत कडवी.
दोन मुलं आहेत का? काय नाव आहे त्यांचं, काय नाव आहे?
तान्या धनिया.
तानाजी. तानाजी, पूर्ण नाव काय त्याचं? तानाजी
धनाजी पांडुरंग पाटील. तानाजी पांडुरंग पाटील.
अच्छा, धनाजी पांडुरंग पाटील, तानाजी पांडुरंग पाटील, दोन मुलं आहेत तुम्हाला. म्हणजे दोन्ही सांभाळत नाहीत का ते?
मग कशाला इकडे मरतो या?
अरे.
मला पुणे तर समोर माहित आहे का?
हा. आणि तुमचे हे आहे का बायको तुमची?
बाई आई गेली वर.
नाही का? बर बर बर, चाल, बर, ठीक आहे. मग आता तुमच्या आता इथं राहण्याची सोय कुठं तुम्ही तिथं मंदिरमध्ये राहता का? तुमचं तिथं मागं मंदिरमध्ये सामान आहे वाटतं ना?
गणपतीचं मंदिर होतं.
बरं, तिथं सामान आहे.
तिथं त्याचा झोपणार आणि तिथनं कामावर जाणार.
बर बर बर, ठीक आहे. बरं, तुम्ही जेवण केलंय का? जेवण केलंय का?
जेवण केलंय.
हा, नसलं जेवण केलं तर मग जेवण मागावतो मग तुमचं.
जेवण तिथे आता काय अर्धी वर्धी देत जाते, आता काय नसेल चालते.
हा? बर बर बर.
काय नसते तर बी चालते. आता जर चहा प्यायचा, जाऊन झोपायचं.
मला चहाची लय आवड. मी लय जेवाय बघत नाही. स्वतः मी चहा करून पित होतो.
बरं, तुमचं धनाजी आणि तानाजी दोन मुलं आहेत तुम्हाला ना? दोन्ही पण सांभाळत नाहीत तुम्हाला. बरं, ठीक.
त्यांनी नोटा द्या.
हां.
आई घाल आणि आम्हाला 10-10 हजार द्या, कुठलं द्या.
बरं, जमीन वगैरे काय तुम्हाला आहे का मग काय?
हा?
जमीन वगैरे हां हां.
जमीन होती. मी सांगतो ते ऐका.
हा.
आणि माझं चुकलं तुझं चुकलं म्हणा, मग पायथ्यान मारा, मी काय तयार आहे.
बरं बरं.
आता तुमचे दोन पोर आहेत.
हां हां.
हा, पोरगी एक आहे.
हा.
तीन पोर मला, पोरगी सगळं.
मुलगी पण नाही सांभाळत का तुम्हाला?
नोटा द्या की मग सांभाळती. या पोरगी मध्ये 10,000 दे. 16 गुंठे रान, 16-17 टन काढते तो. आणि डाळिंबी म्हणून एक रान आहे 5-7 गुंठे. काय ते डोक्यानं खत नेऊन टाकलं. या मोठं हार नव्हतं का कंस खोट टाकलेली, ते डोक्यात नेऊन टाकले रानात त्या. आणि राणा शेतात घराच्या घरात इसकटले. आणि तुम्हासारखा आला भाऊ पण कोणता देऊ आम्हाला हे सगळं खातो काय म्हणून मी काय रानात काय हागू. तो म्हणला मोगण्याच्या होण्या.
हे बाबा कोल्हापूरवरून पुणे येथे आलेले आहेत. त्यांना दोन मुले आहेत, संताजी आणि धनाजी.
मग काय गप्प.
ते दोन्ही मुले बाबांना सांभाळत नाहीत. बाबांचं आता वय भरपूर झालेलं आहे.
त्याचा ऊस.
बाबांनी त्यांच्यासाठी पूर्ण आयुष्य घालवलं, पण आता असं म्हातारपणामध्ये त्यांना ती त्यांची स्वतःची मुलं सांभाळत नाहीत. मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. हा त्यांचा व्हिडिओ जो बनवलेला आहे हा त्यांच्या गावापर्यंत पोचावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
उभा त्याला
आणि त्यांची जी दोन मुलं जी आहेत, जी यांना अशा वयामध्ये एकटे सोडून दिलेलं आहे, तर त्यांच्यावरती योग्य ती कारवाई व्हावी असं मी त्यांच्या गावातल्यांना विनंती करतो.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.